चैत्राली लिखित लव्हस्टोरी पार्ट टू. मी परत मी परत एकदा सांगतोय मिस आरोही. तिचे ते गरम श्वास त्याला अनकम्फर्टेबल करत होते, पण तो पुढे काही बोलणार तोच तिने त्याचे ओठ आपल्या ताब्यात घेतले सुद्धा आणि एक लॉंग डीप असा किसही घेतला. त्याचे तर डोळे मोठे झालेच, पण आता हवालदार, तो दामू आणि तो मुलगा हे तिघेही त्यांनाच आ वासून पाहत होते. हे सर्व इतकं अनपेक्षित होतं की अर्जुन स्वतःच हँग झाला होता. मिस आरोही, काय करताय? त्याने तिला जोरात धक्का दिला आणि तिच्यावर ओरडला. ओ, I am sorry. तिने आपले खट्याळ ओठ खट्याळ हसून उलट्या हाताने पुसले. ते तुमचं लग्न झालं आहे हे मी विसरले होते. ती बोलते, पण चेहऱ्यावरून तरी तिला कसलाच पश्चाताप झालाय असं अर्जुनला वाटत नव्हतं. डिस्कस्टिंग म्हणून अर्जुन त्या फ्लॅटच्या बाहेर पडतो. काय रे दामू, हे सर्व काय होतं? हवालदार जाणाऱ्या अर्जुनला पाहत म्हण बोलला. काय हवालदार साहेब, तुम्ही मला सांगणार काय होतं हे की मी? तुम्ही पोलीस आहात, असल्या आतल्या खबऱ्या तर तुम्ही काढायला पाहिजे होता. दामू खांदे उडवत म्हणतो. पण डॅडी, बाकी काही म्हण, ही रागिणी मात्र माल कडक आहे बघ. डायरेक्ट इन्स्पेक्टरलाच भेटली आणि आम्ही बसलो हात चोळत. तोच दामूचा तो अठरा वर्षाचा मुलगा म्हणाला. आणि सांभाळ तुझ्या लेकाला आधी, असा इशारा करत तो हवालदार नकारात मान हलवत निघून गेला. चल घरी दाखवतो तुला माल किती कडक असतो ते, दामू खोटं हसत त्याला म्हणाला. काय सांगताय डॅड, आपल्याकडे पण कडक माल आहे बे घरी. मग चला लवकर बरं. तो मुलगा, त्याचे डोळे मात्र वेगळेच चमकत होते. हो, मालही दाखवतो तुला आणि माझा हातही चोळून घेतो, म्हणतच दामूने तेथेच त्याला मारायला सुरुवात केली. म्हणे रागिनी कडक माल आहे. बायको, का का मला इथे यायला सांगितलं तू? अर्जुन मुंबई आणि पुणे यांच्यामधल्या रोडवरच्या एका सिटी हॉस्पिटलमध्ये आला होता. एक त्याच्याच वयाची बाई हो स्पेशल वॉर्डमध्ये झोपून होती. तिला ऑक्सिजन मास्क लावलेला आणि व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. अर्जुन तिच्याशीच आता बोलत होता. कोण होती ती आणि तो तिला बायको का म्हणतोय? आरोही जे म्हणाली लग्न झाले, मग खरंच अर्जुनचं लग्न झालं आहे का? तू मला इथे बदलूक करून घ्यायला लावली नसती तर तर आज मी परत यात अडकलो नसतो. तुला वाटत होतं ना आता सर्व चांगलं झालं असेल. वेळ जशी पुढे जाते तसं तसं माणसंही बदलतात, पण तसं नाहीये रागिणी पिल्लू. तू चांगली आहेस म्हणून तुला वाटायचं की जग चांगलं आहे, पण हे जग तसंच अजून आहे. ती तशीच आहेस, अल्लड बालिश.
हो, I know की होतो मी तिच्या प्रेमात, कारण होतीच तशी ती बिंदास. तुलाही चांगलं माहीत आहे की अशा बिंदास मुलींची माझ्या मनावर एक वेगळीच छाप उमटते. तोच प्रकार झाला होता माझ्यासोबत. पण ज्याला प्रेम समजलं तो फक्त माझा अल्लडपणा होता. हो, अल्लडपणाच. वयाचं अंतर माहीत असूनही नकळत मी तिच्याकडे ओढला गेलो. पण मी माझ्या लिमिटमध्ये नेहमीच राहिलो. आणि त्यानंतर तू आलीस. माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. प्रेम म्हणजे काय हे तू मला शिकवलं आणि पहिल्यांदा मी तुझ्या प्रेमात पडलो. पण बघ ना, नियतीला हे मान्य नव्हतं. त्याने तुला माझ्यापासून कायमच दूर केलं. रागिणी, रागिणी, नाही जगू शकत मी तुझ्याशिवाय. प्लीज प्लीज उठ ना आता. हा दोन महिन्यांचा दुरावा दूर कर ना. तो त्या स्त्रीला आता कळवळून म्हणत होताच की त्याच्या खांद्यावर हात पडला. Shinde sir, control yourself. त्या कोमात आहेत आत्ता. डॉक्टरांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला मायेनं बोलले. कधी बरी होईल ती? काही या नवीन औषधामुळे प्रगती डॉक्टर? त्याने केविलवाणा चेहरा करून विचारले. शिंदे, आपण तिला कालपासून तर औषधं द्यायला सुरुवात केली आहे. अजून कमीत कमी आठवड्याभर तर वाट पाहावी लागेल. ते त्याला समजावत म्हणाले. शिंदे, वेळ द्या जरा, होईल सर्व ठीक, म्हणत ते तिला तपासतात. वेळच नाही माझ्याकडे डॉक्टर, वेळच नाही, तो विषण्ण आवाजात म्हणतो. पण त्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यावर भरोसा ठेवा. डॉक्टर त्याच्या खांद्यावर थोपटून निघून जातात. हो, आहे मी अल्लड, अजून तशीच. नाही बदलणार मी कधीच स्वतःला. आपल्या रूममध्ये बसून आरशासमोर उभा राहून ती बोलत होती. का परत बदलू अर्जुन? जेव्हा मी तुला म्हणाले होते की मी बदलेन स्वतःला, मला वेळ दे, असा स्वभाव चुटकी वाजवले की थोडीच बदलता येणार होता. होता का? पण नाही, तुला माझ्यापेक्षा त्यावेळी माझ्या मावस बहिणीमध्ये, त्या भिकार रागिणीमध्ये इंटरेस्ट जास्त होता. रागिणी हे नाव तू इथेच गोंदवून घेतलं होतं ना? ती आपल्या हातावरचा टॅटू आरशात दाखवत. बघ बघ, मी सुद्धा तुझं नाव तिथेच माझ्या हातावर गोंदून घेतलं होतं, पण तुला ते आवडलं नाही. मी केलेल्या गोष्टी तुला बालिश अल्लड वाटत होत्या. अरे आता तेव्हा माझं वयच ते होतं. अवघ्या सोळा वर्षाची होती मी. अकरावीत होते ज्यावेळी मी तुला पहिल्यांदा भेटले. ती बोलत होती, पण बोलण्यात खूप उदासीनता होती.
ओ शिट, हे काय होते? नो वे. ती आरशासमोर बसली होती आणि नकळत तिचे हातपाय थरथरू लागले. एक वेगळीच ओढ आता तिच्या शरीरात जाणवत होती. यार, मला हा परत त्रास उद्भवू लागला आहे. दादाला कळालं तर तर मला जिंदा सोडणार नाही. पण पण आता मी काय करू? ही थरथर तर तेव्हाच बंद होईल जेव्हा मला ते मिळेल. माझं शरीर तेव्हाच शांत होईल. ती बडबडत तशीच लटपट करत आपल्या शरीरावर ताबा मिळवायचा प्रयत्न करत होती, पण तिला आता शक्य नव्हतं. ती तशीच तडफडत उठली आणि आपल्या ओपन जीपची तिने नेहमीच्या ठिकाणावरून की घेतली, सोबत दोन तीन इंजेक्शनही. मला बस आता तो हवा आहे कोणत्याही परिस्थितीत, तिचं मन आक्रोश करत म्हटलं आणि तिने आपली जीप एका ठिकाणी वळवली. सोबत आपल्याबरोबर आणलेलं एक इंजेक्शन स्वतःच गाडी चालवता चालवता दंडात खुपसलं आणि आवेगाने गाडी चालवू लागली. गाडीवरचं तर नियंत्रण जातच होतं, पण आता बॉडीही काम करेनाशी झाली होती. तिने तसाच कुणाला तरी फोन केला. तयार आहेस? मी येत आहे. तिने एवढंच बोलून फोन कट केला. समोरच्याचं ऐकायची तसदी घेतली नाही आणि पुढच्या क्षणी तो मोबाईल तिच्या त्या गाडीच्या खाली जाऊन क्षणात त्याचे लाखो तुकडे झाले. तिने ती गाडी अजून अजून फास्ट घेतली आणि समोरच्या मातोश्री बंगल्यावर अक्षरशः घुसवली. ज्याला फोन केला होता ती व्यक्ती तिथेच उभी होती. साधारण तिच्याच वयाची होती ती व्यक्ती. तिच्या गाडीचा आवाज आला तशी ती व्यक्ती बाजूला झाली पटकन, कारण तिथेच जर ती उभी राहिली असती तर तिच्या मोबाईलप्रमाणे ह्या व्यक्तीचे कमीत कमी छोटे छोटे शेकडो तुकडे झाले असते. अगं ए बाई, मारायचा विचार होता का मला? गाडी थांबताच ती व्यक्ती आरोहीच्या जवळ येत बोलते. तुला मारून कसं चालेल बिल्लो डार्लिंग? एक तूच ती आहेस जी माझा जीव की प्राण आहेस आणि मला शांत करणारी तूच तर आहेस. असं खूप गोड बोलून ती त्या व्यक्तीला मिठीत घेते, पण त्याचबरोबर हातातील तेच इंजेक्शन ही हळूच तिलाही देते, कारण आता जे होणार होतं दोघांच्या मनाविरुद्ध होणार होतं, पण दोघांची ती गरज होती. Thanks, आरोही त्या व्यक्तीच्या कानात म्हणाली आणि आपल्या दोन्ही हातांवर त्या व्यक्तीला उचललं तिने. तसं ती व्यक्तीने हसून तिच्याकडे पाहिलं आणि लाजून आपली मान तिच्या मानेत घुसवली. आता नशा दोन्ही शरीरात पसरला होता आणि पुढच्या क्षणी ते त्या बिल्लो नावाच्या व्यक्तीवर पर्सनल रूममध्ये शिरले.
तशी आरोहीनेच घाई करत तिच्या ओठांवर ओठ आपले टेकवले आणि एक दीर्घ चुंबन घेतलं. आता दोघांच्याही शरीरात अग्नीचा बंब उसळत होता आणि पुढच्या क्षणी दोघां दोघांच्या अंगावरील कपडे उतरवले गेले. मनसोक्त आनंद घेत त्यांनी एकमेकांना दूर केलं. आज फारच आग लागली आहे आरू, असं काय झालं? त्या व्यक्तीने विचारलं. तो परत आलाय बिल्लो डार्लिंग, तो परत आलाय. आरोही बेडवरून उठत आपले कपडे घालते आणि जीन्समधून सिगारेटच्या पाकिटातील एक सिगारेट पेटवत त्या रूमच्या बाल्कनीत जाऊन बसते. तो तो कोण? ती व्यक्ती आता तिच्यासमोर उभा राहून तिच्या हातातील सिगरेट घेऊन ती ओढत म्हणते. तोच तो, माझा जीव की प्राण, एस पी अर्जुन शिंदे. ती एक उसासा सोडत बोलते. अर्जुन शिंदे म्हणजे तुझ्या रागिनी सिसचा नवरा? ती व्यक्ती आता डोळे मोठे करत बोलते. नो नो, तो कुणाचा नवरा नाही, त्या फडतूस रागिणीचा तर बिलकुल नाही. त्याच्यावर प्रेम करण्याचा फक्त हक्क माझा आहे. तुला तर माहीत आहे, पहिला स्पर्श त्याला माझाच झाला होता आणि आमच्या आयुष्यातील शेवटचा स्पर्शही माझाच असणार. ती आता त्या व्यक्तीवर राग काढत म्हणते. तरीच आज हे लव्ह ड्रग्स तू घेतले, पण मग त्याच्याकडेच का गेली नाही? त्या व्यक्तीने आता दीर्घश्वास सोडत बोलली. त्याच्याकडे तर जाणारच आहे, पण अजून ती वेळ आली नाही आणि तसंही मला त्यावेळी ड्रग्सची गरज भासणारही नाही. ती विक्षिप्त हसत म्हणते. पण आजची नशा मी कधीच विसरणार नाही माय एंजल. ती व्यक्ती नॉटीपणाने तिच्या गालावरून आपलं बोट फिरवत म्हणते. पण आजचा डोस जरा कमी वाटला, लगेच नशा उतरली ही. ती व्यक्ती थोडी नाराज होत बोलते. ओ मॅडम, काही कमी नव्हती, चार तास होतो आपण त्या अवस्थेत, पण आता शरीरालाही आपल्या सवय झाली आहे या पाच वर्षात, त्यामुळे तुला कमी वाटली असेल कदाचित. आरोहीसुद्धा आता मिश्किल हसत म्हणते. पण तुझ्या भाईला कळालं तर? ती आता घाबरत बोलते. असं काही होणार नाही, दादाला नाईट ड्युटी आहे आज आणि पप्पा दौऱ्यावर आहेत, ते आठ दिवस येणार नाहीत. आरोही मस्त आळोखे पिळोखे देऊन बोलते. बरं चल मी निघते आता, सकाळ व्हायच्या आत गेले तर दादाला कळणार नाही याबद्दल. ती हसत म्हणते. पण अगं इतक्या रात्री तीन वाजलेत आता. ती मोबाईलमध्ये पाहत म्हणते. तू कशाला टेन्शन घेतेस बिल्लो राणी, माझा बॉडीगार्ड टायगर भाई आलाच असेल बघ माझ्या मागे. ती हसून आपल्या जीपची की घेते आणि मोबाईल घेऊन बाहेर पडते. बरं घरी पोचल्यावर मेसेज तरी कर. मागून तिची बिल्लो राणी ओरडते.
तसं ती ही मोठ्याने हो म्हणते आणि लिफ्टने खाली जाते. तर ही बिल्लोराणी कोण हा प्रश्न पडला असेल ना? तर ही बिल्लोराणी म्हणजेच संचिता रणवरे. हिचे डॅडही पोलीस इन्स्पेक्टर आहेत आपल्या आरोहीच्या चौकीमध्ये. संचिता ही आरोहीची लहानपणापासूनची मैत्रीण, अगदी लंगोटी यार म्हटलं तरी चालेल, शिवाय क्राईम पार्टनरही. आता वरचं वाचल्यानंतर वरचं ऐकल्यानंतर असं वाटलं असेल की दोघी लेसीबन आहेत का? तर नाही, त्या स्ट्रेट आहेत. पण सध्या काही कारणामुळे दोघी दुधावरची तहान ताकावर भागवत आहेत. आता ते का हे कथा जशी जशी पुढे सरकेल तसं कळत राहील. बाकी भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.